श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आहे संकष्ट चतुर्थी. तर आज आपण संकष्ट चतुर्थीचे कोणते उपाय करायला पाहिजेत तसेच शुभ मुहूर्त काय ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच आज विघ्नहर विघ्नराज संकष्ट चतुर्थी साजरी केली जात आहे. हा दिवस भगवान गणेश यांना समर्पित असून पितृपक्षात आल्यामुळे या संकष्ट चतुर्थीचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी गणेशाची पूजा करून पितरांचे तर्पण केले जाते आणि गणेशाचा आशीर्वाद मिळवता येतो. संकष्ट चतुर्थीचे महत्त्व काय? भगवान गणेश यांना समर्पण. चतुर्थी तिथी ही भगवान गणेश यांना समर्पित आहे, त्यामुळे या दिवशी गणेशाची पूजा करणे शुभ मानले जाते. अडचणी दूर करणारे. संकष्टी या शब्दाचा अर्थ संकटातून मुक्त होणे असा आहे. या दिवशी व्रत केल्यास गणपती आपल्या भक्तांच्या संकटाचे निवारण करतात. पितृपक्षातले महत्त्व. दहा सप्टेंबरला येणारी संकष्ट चतुर्थी ही पितृपक्षात येत असल्याने याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी गणेश पूजा केल्याने पितरांना शांती मिळते आणि त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात. पूजेची पद्धत आणि शुभ मुहूर्त. या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करून गणेश पूजेची तयारी करावी. गणपतीला वस्त्र, फुले, अक्षता अर्पण कराव्यात. दुर्वा आणि मोदक यांचा नैवेद्य दाखवावा. दिवसभर उपवास करून सूर्यास्तानंतर चंद्रोदयानंतर चंद्रदेवतेला अर्घ्य देऊन व्रत सोडावे. या दिवसाचे महत्त्व. या दिवशी विघ्नराज संकष्ट चतुर्थी असते, ज्यामुळे सर्व प्रकारच्या विघ्नांचे निवारण होते. या दिवशी पितृपक्षात आल्यामुळे गणेशाची पूजा करून आपण पूर्वजांना तृप्त करू शकतो. आजचा शुभ मुहूर्त काय आहे? ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून एकतीस मिनिटांपासून ते पाच वाजून अठरा मिनिटांपर्यंत. विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून तेवीस मिनिटांपासून ते तीन वाजून बारा मिनिटांपर्यंत. निशीथ काळ रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते बारा वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत. गोधुली बेला संध्याकाळी सहा वाजून बत्तीस मिनिटांपासून ते सहा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत. आजचा अशुभ मुहूर्त राहू काळ दुपारी बारा ते दीड वाजेपर्यंत. गुलिक काळ सकाळी साडे दहा ते दुपारी बारा वाजेपर्यंत. सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत. यमगंड अमृतकाळची वेळ सकाळी सात वाजून सदतीस मिनिटांपासून ते सकाळी नऊ वाजून दहा मिनिटांपर्यंत. दुमुहूर्त काळ सकाळी अकरा वाजून त्रेपन्न मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत. भद्राकाळ सकाळी सहा वाजून चार मिनिटांपासून तीन वाजून सदतीस मिनिटांपर्यंत. आजचा उपाय गणरायाची उपासना करून पितरांच्या नावाने हिरव्या वस्तू दान करा. संकष्ट चतुर्थी दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस उपवास पूजाविधी.
व्रताचे महत्त्व. संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पाची पूजा केल्याने सर्व विघ्नांचे निवारण होते आणि जीवनात सुख समृद्धी येते. पूजाविधी. उपवासाचा संकल्प करा. ब्रह्ममुहूर्तात उठून स्नान करा आणि देवघर स्वच्छ करा. गणपतीची मूर्ती किंवा चित्र स्वच्छ पाण्याने शुद्ध करा. गणपतीला दुर्वा, फुले, तुपाचा दिवा, मोदक किंवा तिळाचे लाडू अर्पण करा. ओम गं गणपतये नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जपा. चंद्रोदयाच्या वेळी चंद्राला अर्घ्य द्या. गणपतीची आरती करा आणि उपवास सोडा. संकष्ट चतुर्थीचे उपाय व तोडगे. संकष्टीच्या दिवशी रात्री चंद्रदर्शन करून बाप्पाला मोदक नैवेद्य दाखवावा. हा फायदा होईल, घरातील संकटे दूर होतील. गणपती बाप्पासमोर दुर्वा, फूल, एकवीस पत्रे अर्पण करा. फायदा हा होईल, आयुष्यभर आरोग्य व आयुष्य वाढते. बाप्पा बाप्पाला मध व साखरेचा नैवेद्य दाखवा. हा फायदा होईल, नोकरी व्यवसायातील अडथळे दूर होतात. तसेच लाल फुलांनी बाप्पाची पूजा करा. फायदा हा होईल, लक्ष्मी मातेचा वास घरात नेहमी राहतो किंवा होतो. नारळावर कुंकवाने स्वस्तिक काढून अर्पण करा. फायदा हा होईल, आर्थिक अडचणी दूर होतात. संकष्टीच्या दिवशी पाच मुगाचे दाणे गणपती बाप्पांसमोर ठेवून नंतर गायीला अर्पण करा. फायदा हा होईल, नजर दोष व वाईट शक्तीपासून रक्षण होईल. पिकलेल्या केल्यांचा नैवेद्य द्या. फायदा हा होईल, मुलांच्या शिक्षणात यश मिळते. तांब्याच्या ताटात पाणी ठेवून त्यात बाप्पाचे प्रतिबिंब पाहून प्रार्थना करा. फायदा हा होईल, घरातील वाद संवाद मिटतात. संकष्टीला मक्याच्या कणसाचा नैवेद्य करा. फायदा हा होईल, शेतजमिनीत भरपूर पीक येते. संध्याकाळी बाप्पाच्या समोर दिवा लावून ओम वक्रतुंडाय हु मंत्र एकवीस वेळा म्हणा. फायदा हा होईल, सर्व संकटांपासून मुक्ती मिळेल. आई मुलांचे वाद कमी करण्यासाठी उपाय पद्धत. संकष्टीच्या दिवशी आईने स्वतः बाप्पाला एकवीस दुर्वा अर्पण कराव्यात. पूजा झाल्यावर आईने मुलाला एक मोदक स्वतःच्या हाताने द्यावा. हा फायदा होईल, आई मुलांमध्ये प्रेम, संवाद व गोडवा वाढतो. वडील मुलांचे वादविवाद कमी करण्यासाठी पद्धत. वडिलांनी पूजा करताना बाप्पासमोर पांढरा फुलाचा हार अर्पण करावा आणि नंतर तो हार मुलाला स्पर्श करावा. शंभर टक्के फायदा. वडील मुलातील अहंकार, मतभेद कमी होतात. मुलं ऐकत नसतील तर पद्धत. संध्याकाळी चंद्रदर्शनानंतर गणपतीसमोर तांब्यात पाणी भरून ठेवा. अकरा वेळा ओम गं गणपते नमः म्हणा व ते पाणी मुलाला पाजावे. फायदा हा होईल, मुलाचे मन शांत होते व तो ऐकू लागतो. मुलगा मुलगी वाईट संगतीत जात असेल तर पद्धत. संकष्टीला बाप्पाला पाच लिंब अर्पण करावेत. पूजा झाल्यावर ती लिंब मुलाच्या जवळ ठेवावी. पिशवी अभ्यासाच्या खोलीत.
फायदा हा होईल, वाईट संगतीत वाईट सवयींपासून रक्षण होते. मुलगा अभ्यासात दुर्लक्ष करत असेल तर पद्धत, पूजा करताना बाप्पाला पिवळा हळदीचा अक्षतांचा गोळा ठेवावा. पूजा झाल्यावर मुलाच्या पुस्तकावर हळदीचे अक्षत हलके शिंपडावे. फायदा हा होईल, अभ्यासात लक्ष वाढते. मुलं चुकीच्या मार्गावर जात असतील तर पद्धत, संकष्टीला मुलांच्या नावाने एक नारळ बाप्पाला अर्पण करा. पूजा झाल्यावर तो नारळ घरातल्या मंदिरात ठेवून पाच दिवसांनी जलप्रवाहात विसर्जित करा. फायदा हा होईल, चुकीचे मार्ग व्यसनांपासून बचाव होतो. कुटुंबात वारंवार भांडण होत असतील तर पद्धत, संध्याकाळी गणपती बाप्पांसमोर अकरा दिवे लावणं. घरातील वाद कमी होत होण्यासाठी घराच्या उंबरठ्यावर गणपती बाप्पांना दुर्वा व अक्षता अर्पण करा. प्रार्थना करा, वाद दूर होत. फायदा हा होईल, वादविवाद कमी होतात, शांती राहते. मुलीच्या लग्नात उशीर होत असल्यास बाप्पाला पिवळं वस्त्र अर्पण करा. ते वस्त्र मुलीच्या कपाटात ठेवा. फायदा हा होईल, लवकर शुभ प्रस्ताव येतात. वडील मुलांचे वाद होत असल्यास संकष्टीला वडील मुलांनी मिळून बाप्पाला मोदक अर्पण करावे. फायदा, मतभेद दूर होतात, आपुलकी वाढते. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या योगेश्वर कृपा या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया. अशा प्रकारे आपण ह्या व्हिडिओमध्ये संकष्ट चतुर्थी उपाय, तोडगे तसेच संकष्ट चतुर्थीचा शुभ मुहूर्त काय आणि ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. गणपती बाप्पांचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहो हीच बाप्पांकडे प्रार्थना.